मध्य रेल्वेनी मुंबईमध्ये ठाणे आणि CSMT स्थानकामध्ये जम्बो ब्लॉक घेतलेला आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला कालपासून दिसून येत आहेत. आज जे आहे CSMT स्थानकामध्ये जे आहे हा जो मेगा ब्लॉक आहे तो सुरू आहे आणि त्याच कारणांमुळे जे आहे पूर्ण लोकल सेवा जी आहे ती दादर भायखळा इथपर्यंतच ठेवण्यात आली आहे. भायखळ्याच्या पुढे समजा तुम्हाला जायचं आहे दक्षिण मुंबईमध्ये तर तुम्हाला पर्यायी मार्ग बेस्टचा किंवा टॅक्सीचा घ्यावा लागतो. आणि आता आपण आहोत दादर स्थानकामध्ये. दादर स्थानकामधील आपण परिस्थिती बघू शकतो. नागरिक जे आहेत नेहमीपेक्षा सर्वसामान्य रीतीने जे आहेत या ठिकाणी दिसून येत आहेत आणि आपण बघू शकतो बेस्टच्या लाईनीसाठी इथे नागरिक उभे आहेत. यातील काही नागरिक जे आहेत ते दक्षिण मुंबई या दिशेने जात आहेत आणि काही नागरिक जे आहेत ते इकडनं वडाळा किंवा अन्य ठिकाणी जाताना दिसून येत आहेत. नेमकी परिस्थिती काय आहे, रेल्वे सुरू आहे का आणि कुठल्या कुठल्या ट्रेन सुरू आहेत जाणून घेऊया. दादा, तुम्ही कुठून आले आहात, कुठे जात आहात, काय सांगाल?
आम्ही आलो आहे कांदिवलीवरून आणि गेलो होतो, आमचा एक कार्यक्रम होता त्यासाठी गेलो होतो.
कांदिवलीवर. हा हा
तिकडनं आलो आणि आता वेस्टर्नने जाणार. आता काय हा वेस्टर्न येतेवेळी गाड्या बरोबर होत्या, जातेवेळी आता कसं आहे माहीत नाही.
वेस्टर्न. हा,
गेल्याच्या नंतर
अच्छा, म्हणजे तुम्ही वेस्टर्न मध्ये प्रवास करत आहात आणि तिथे सुद्धा खलबत काहीतरी दिसून येतं तुम्हाला.
नाही नाही, असं काही यायला येतेवेळी आम्हाला गाडी बरोबर मिळाली, जातेवेळी आता गेल्याच्या नंतर माहिती पडेल गाडी लेट आहे की बरोबर आहे.
हा
CSTवरून आलो. CSTवरून आम्हाला बस मिळालेली आहे.
हा,
बसने सेंट्रल रेल्वेला आलो, वेस्टर्नला. वेस्टर्नहून चर्चगेट पकडला, चर्चगेटहून दादरला आलो. आता दादरहून 4:31ला आम्हाला ट्रेन आहे, स्लो ट्रेन चालू आहे.
अच्छा, मग ट्रेन वेळेमध्ये आहेत का?
वेळेमध्ये आहेत, पण ॲक्च्युली भायखळ्यापासून ट्रेनच नाही आहे समोर आम्हाला जायला रश खूप झालेली आहे.
अच्छा, नाही, अर्थातच तसंच सांगण्यात आलं होतं की भायखळ्यापर्यंतच आहे, भायखळ्याच्या पुढे सर्व ट्रेन बंद आहेत. पण नेमका आता तुम्हाला हा जो प्रवास करावा लागलाय बसनी वगैरे यायचा, त्यामुळे तुम्हाला काही त्रास जाणवला का, किंवा एवढं ऊन आहे, उष्णता आहे, त्याचा काही त्रास झाला का?
हा, रश ऊनही खूप आहे आणि रश खूप आहे, गर्दी खूप होत आहे स्टेशनला पण आणि बस स्थानकावर पण खूप गर्दी झालेली आहे.
अच्छा, बस जे आहेत त्या तुम्हाला मिळत आहेत का आणि शुल्क तेवढाच आहे की जास्तीचा आकारण्यात येतोय?
शुल्क तेवढाच आहे, शुल्क पण ठीकठाक आहे, बट गरमी खूप असल्यामुळे गर्दी खूप आहे आणि फ्रिक्वेन्सी जास्त असल्यामुळे बस वेळेवर मिळत नाही आहे.
तर आपण बघू शकतो आताच एक 64 नंबरची बस आलेली आहे आणि आताच आपल्याला प्रवाशांनी सांगितलेलं आहे की बस जी आहे फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे. आणि सोबतच आपण हे सुद्धा बघू शकतो की दादर स्थानकाबाहेर ही किती मोठी रांग लागली आहे बसेससाठीची. ही जी परिस्थिती आहे ही मुंबईकरांची झालेली आपल्याला कालपासून दिसून येते, कारण की रेल्वे प्रशासनाने जो आहे ब्लॉक घेतलेला आहे. या ब्लॉकची माहिती मागील 8 ते 10 दिवसांपासून प्रसारित होत होती, पण नेमकं मुंबईकर आहेत ते कुठेतरी आता अशा अवस्थेत झालेले आहेत की करायचं काय, म्हणजे घराबाहेर निघायचं आणि आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा शनिवार रविवार आहे त्या कारणाने आपलं जे काही नियोजन आहे त्याला घेऊन पुढे जायचं की नाही असा त्यांना प्रश्न पडला होता. सोबतच बघू शकतो तर 70 पेक्षा जास्त लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या सुद्धा रद्द करण्यात आल्या होत्या आणि काही गाड्या LTT स्थानकामधनं जे आहेत सुरुवात करण्यात आली होती. LTT स्थानकावरनं लांब पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या सोडण्यात येणार आहेत.
नेमकं मुंबईकरांचे हाल झालेले आहेत आणि ह्याला जबाबदार कोण असा जरी प्रश्न असला तरी पर्यायी मार्गांवरनं मुंबईकर आपला प्रवास करत आहे. मुंबईकर कधीच थांबला नव्हता आणि कधीच थांबणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.